एकदम सोपं. एका स्त्रीकडे बोट दाखवत राजन म्हणाला, लक्षात घ्या, ही स्त्री घेतली आपण येथे. राजन म्हणाला, ती स्त्री ज्या बाईची मुलगी आहे ना, काय म्हणतोय तो बघा, लक्षात घ्या, ही स्त्री जी आहे ज्या बाईची म्हणजे हिची आई, कळत आहे ना, ज्या बाईची मुलगी आहे ती बाई माझ्या आईच्या नवऱ्याची आई आहे. ती बाई माझ्या नवऱ्याची आई आहे. विषय समजून घ्या कसा आहे तर. <laughs> असंच असतं ते चित्र <laughs> आहे ना, गोंधळात टाकतं ना आपल्याला. हा बघतो ना, बघू ना. ती स्त्री काय म्हणतो, कोण म्हणतोय? एका स्त्रीकडे बोट दाखवत राजन म्हणाला, एका स्त्रीकडे बोट दाखवत राजन म्हणाला, हे बघा, एका स्त्रीकडे बोट दाखवत राजन म्हणाला, ती स्त्री ज्या बाईची मुलगी आहेत ना, ती बाई ज्या बाईची मुलगी आहे म्हणजे ती बाई ही स्वतः, ही बाई माझ्या आईचा, म्हणजे कोणाची? राजन, म्हणजे राजनची कोण? आई. लक्षात घ्या, राजनची आई. काय म्हणतो आपण जोडू नंतर, राजनची आई माझ्या आईच्या नवऱ्याची ती आई आहेत, म्हणजे हे जे आहे हे सून झाली. लक्षात घ्या, बरोबर आहे. विषय कसा रंगतोय पुन्हा एकदा मांडतोय बघा. राजन, राजनची आई, राजनचे वडील, लक्षात घ्या, आणि त्याची ही आई. विषय समजला आता? काय म्हणतो, ती स्त्री ज्या बाईची मुलगी आहे ना, ती बाई माझ्या आईच्या नवऱ्याची आई आहेत. समजला विषय आता? हां, तर ती स्त्री राजनची कोण? वडिलाची ती बहीण, म्हणजे ती आत्या. आता खालीवर झाला विषय वेगळा झाला. ठीक आहे, क्लिअर आहे, समजलं?